महामार्गावर रॉंग साईडने वाहने चालवणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांची करडी नजर. कराडला महामार्गावरील वाहतूक कोंडी सावरता सावरता पोलिसांची दमछाक. रॉंग साईडने येणाऱ्या रिक्षा व दुचाकींवरही पोलिसांची करडी नजर. कराड येथे महाराष्ट्रातील एकमेव व भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा युनिक उड्डाणपूल होत आहे. या पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून या पुलाच्या कामामुळे वाहतूक पर्यायी रस्त्यावरून सुरू केली आहे. त्यामुळे वाहतुकीच्या कोंडीला नित्यनेमाने सामोरे जावे लागत आहे. यातच ढेबेवाडी फाटा येथील पर्यायी रस्ता बंद झाल्याने वाहन चालकांना लाँग टर्न घेऊन यावे लागत आहे. हा टर्न वाचवण्याच्या दृष्टीने दुचाकी स्वार व रिक्षाचालक चक्क ढेबेवाडी फाट्यापासून ते कृष्णा रुग्णालयापर्यंत रॉंग साईडने येण्याचा प्रयत्न करतात. परिणामी अपघातांना सामोरे जावे लागते. या वाहतूक कोंडीला सावरता सावरता पोलीस आणि मार्शल कर्मचाऱ्यांची दमछाक होत आहे. ही वाहतूक कोंडी रोखण्यासाठी पोलिसांनी रॉंग साईडने येणाऱ्यांवर करडी नजर ठेवली आहे. पोलीस दिसताच वाहनचालक पाठीमागे पळ काढतात. मात्र सध्या वाहतूक पोलिसांनी कृष्णा हॉस्पिटल परिसरात आपला डेरा टाकला आहे. यामुळे नो एंट्रीत घुसणाऱ्या तसेच रॉंग साईडने येणाऱ्या दुचाकी स्वार व रिक्षावाल्यांवर पोलिसांचा वचक आहे. परिणामी रॉंग साईडने येणाऱ्यांची गर्दी कमी झाल्याची पाहायला मिळते. सर्वच वाहन चालकांनी गडबड न करता सावकाश वाहने चालवल्यास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. यासाठी वाहन चालकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन कराड वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.